निमित्त ठरलं ते Shiv Sena शिंदे गटाच्या आमदारांनी केलेल्या बुरखा वाटपाचं. शिंदेच्या शिवसेनेच्या भायखळ्याच्या आमदार yamini jadhav यांनी बुरखा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. yamini jadhav यांना लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटाकडून भायखळ्यामधून उमेदवारी देण्यात आली होती. मात्र ठाकरे गटाच्या अरविंद सावंत यांनी त्यांचा पराभव केला. याच पार्श्वभूमीवर yamini jadhav यांनी बुरखा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र मित्रपक्ष असलेल्या भाजपनेच या बुरखा वाटपावर आक्षेप घेतलाय. Shiv Sena शिंदे गटाचं बुरखा वाटप आम्हाला मान्य नाही अशी प्रतिक्रिया भाजपचे mumbai अध्यक्ष आशिष शेलार यांनी दिली आहे.
बारह दिन की जो मुझे कैंपेनिंग का टाइम मिला था, उसमें मैं तीन लाख three lakh forty two thousand से भी ऊपर गई हूँ। तो बारह दिन के मेहनत में अगर इतना तक पहुँचना, ये बहुत मेरे लिए बहुत बड़ी पॉजिटिव चीज़ है। हारना जीतना ये दूसरी चीज़ है, आ, कोई गम नहीं है हारने का। और रही बात, आपने खास करके उस कम्युनिटी की बात आप पूछ रहे हो कि मुस्लिम कम्युनिटी, तो उनकी कोई मजबूरी होगी जो मैं समझ सकती हूँ।
नाही, आम्हाला हे मान्य नाही. मला याची पूर्ण माहिती नाही, पण तरी पण अशा पद्धतीच्या वाटपाचे कार्यक्रम, ते बुरखा वाटपाचे, भाजप या बाबतीत सहमत नाही. मला या बाबतीतलं माझं मत मी स्पष्ट केलं. त्यांची भूमिका, त्यांच्या पक्षाची भूमिका, त्यांच्या मतदारसंघाची आवश्यकता यावर त्यांनी मत प्रदर्शित करावं. भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीचे कार्यक्रम करणं हे मान्य नाही.
त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जर मायनॉरिटीज राहत असतील आणि त्या मायनॉरिटीजना जे आवश्यक असेल ते देणं म्हणजे कोणाची लाचारी नाही. सर्वांना बरोबर घेऊन जाणारे शिवसैनिक, खरं बाळासाहेबांची तुम्ही विचारधारा बघा की त्यांच्या त्यांनी जे मंत्रिमंडळ केलं त्याच्यामधले कामगार मंत्री हे स्वतः मायनॉरिटीचे होते, मुस्लिम होते, परंतु त्यांचं एक तत्त्व होतं की जो भारतावर प्रेम करणारा तो हिंदू.
yamini jadhav जो बुरखा वाटपाचा कार्यक्रम घेत आहेत ते कुणाच्या लांगुल चालनासाठी? कालपर्यंत तुम्हाला मुस्लिमांचा द्वेष वाटत होता, कालपर्यंत तुम्ही मुस्लिम समुदायाचं जगणं मुश्किल करून टाकलं, आज अचानक तुम्हाला बुरखा वाटप करण्याचा एकदम मोह होतो. याचा अर्थ फक्त आणि फक्त आता मुस्लिम मतांवर डोळा ठेवून तुम्हाला ही सगळी थेरं सुचत आहेत का?
Zee चोवीस तास.